मुरबाड तालुक्यातील माणगाव बंगालपाडा येथील दिवंगत लक्ष्मण जानू दळवी यांचे लहान भाऊ आणि लिंबाजी विठ्ठल दळवी व तानाजी विठ्ठल दळवी यांचे वडील, त्याचप्रमाणे केशव तुकाराम दळवी, अरुण लक्ष्मण दळवी, जयवंत लक्ष्मण दळवी यांचे चुलते आणि माणगाव बंगालपाडा गावचे शेतकरी तसेच इंदे माणगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच हरिभक्ती पारायण विठ्ठल जानू दळवी यांचे वयाच्या 83व्या वर्षी मंगळवार दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी राहत्या घरी अल्पशा आजाराने निधन झाले. बुधवार दिनांक 3/4/2024 रोजी माणगाव येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. 4 एप्रिल 2024 रोजी राखाडी भरण्याचा कार्यक्रम झाला. 11 एप्रिल 2024 रोजी दशक्रिया विधी श्री क्षेत्र पिंपळेश्वर मठ येथे होईल, तर उत्तरकार्य विधी रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी श्री क्षेत्र पिंपळेश्वर मठ येथे होईल. विठ्ठल दळवी यांच्या पश्चात पत्नी रखमाबाई विठ्ठल दळवी, नीता विनायक बंगाल ही मुलगी, पमाबाई रामचंद्र पडवळ, मोनाबाई रघुनाथ बंगाल, सविता भाऊ घावट या तीन पुतण्या आहेत. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.